केंद्र रत्नागिरी इथे जायचं. तिथे 50 लाख रुपये मिळतात स्वतःचा उद्योग निर्माण करण्यासाठी.
वा, मग मी ही नोकरी सोडण्यापेक्षा ह्याच संधीचा मी लाभ घेईन.
हा, या संधीचा लाभ घे आणि स्वतःचा रोजगार सुरू कर.
बरं झालं सांगितलं, thank you.
Welcome.
तिकडे तिकडे जा.
शेतकरी उपाय योजना. वसंतराव नाईक पुरस्कार. ह्या पुरस्कारात पुरस्कार प्राप्त शेतकऱ्याला रुपये रोख रक्कम 50,000 आणि स्मृती चिन्ह आणि प्रशस्तीपत्र व पतीसह सत्कार होतो.
जर का कोणत्या महिलेवर हिंसाचार होत असेल तर तात्काळ 181 नंबरवर कॉल करावा.
संकट आल्यावर सर्वांनाच एक प्रश्न पडतो की आता नेमकं काय करावे? तर यावर उपाय म्हणून अचानक आपत्ती आल्यास 112 हा क्रमांक दाबल्यास आपल्याला मदत मिळू शकते व आपले प्रश्न सुटू शकतात. 108 हा आपत्ती नियंत्रण कक्षेचा नंबर आहे, तर 102 हा रुग्णवाहिकेचा नंबर आहे. 24 तास महिलांसाठी हेल्पलाईन म्हणून 1091 हा नंबर आहे. हे नंबर त्या त्या वेळेला दाबल्यास आपल्याला मदत मिळू शकते.
हो ताई बाई अक्का, विचार करा पक्का, योजना घेण्याचा विचार करा पक्का. बेरोजगारी, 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 काय बरं आहे ही बेरोजगारी? हो, आता हल्लीची मुलं करतात काय? जेमतेम 8वी 10वी ते 12वी पर्यंत शिकतात आणि मुंबईतील किंवा शहरांकडील जगमगाटाला आकर्षित होऊन शहराकडे पळ घेतात. तिथे करतात काय? तर धुनी भांडी असतील किंवा छोटी मोठी कामं असतील, पण उच्च शिक्षण मात्र घेत नाही. त्यासाठी शासनाच्या काही योजना आहेत. अगदी 2015ची कौशल्य विकासासाठी कौशल्य विकास कार्यक्रम आहे. या योजनेचा लाभ घेऊन ते युवक आपल्या स्वबळावर उभे राहू शकतात. गरज आहे ती फक्त कष्ट करण्याची. ते कवी खेबुडकर म्हणतात ना, कष्टाविण फळ ना मिळते, फळ ना मिळते, तुझ कळते परिणावळते, परिणावळते. शेवटी मी एवढंच सांगेन, कौशल्यपूर्ण असा आमचा युवक घडावा, कौशल्यपूर्ण असा आमचा युवक घडावा, स्वबळावर त्याने रोजगार मिळवावा, स्वबळावर त्याने रोजगार मिळवावा. धन्यवाद.
तर लोक, शासन आपल्या पाठीशी आहे व आपला सहभाग हा महत्वाचा आहे. चिंता करू नका, तर विकास करा. चांगल्या संधीचा शोध घ्या. चला तर शासकीय योजनेत सामील होऊया. शासनाची योजना आहे छान, शासनाची योजना आहे छान, आणि त्याचाच घ्या, त्यातूनच मिळतो आपल्याला मान, त्यातूनच मिळतो आपल्याला मान. योजनेतूनच विकास साधायचा, योजनेतूनच विकास साधायचा आणि गावचा विकास करायचा, गावचा विकास करायचा. धन्यवाद.
गावचा विकास करूया, योजनांचा लाभ घेऊया. गावचा विकास करूया, योजनांचा लाभ घेऊया. गावचा विकास करूया,
योजनांचा लाभ घेऊया. धन्यवाद. नमस्कार, मी vaidehi sawant. आम्ही देवरुखमधून आलेलो आहोत. इथे हातीवचे विद्यार्थी आहेत, मुरादपूरची मुलं आहेत आणि आम्ही शासनाच्या लोककल्याणकारी योजना सगळीकडे सांगत आहोत. यामध्ये आपलं स्थलांतर होतं, मुलं स्थलांतर करून जातात. मी vaidehi sawant, मी यशदा नावाची एक संस्था आहे, त्याची स्टेट मास्टर ट्रेनर आहे आणि मी याच्यामध्ये जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, BDO, sarpanch, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी यांना प्रशिक्षण देते. 2017पासून मी या क्षेत्रामध्ये आहे. 14 वित्त आयोग आणि 15 वित्त आयोगची मी ट्रेनर आहे. मी आपल्या देवरुखमध्ये विधवा महिलांचं हळदी कुंकू घेतलं होतं 6 फेब्रुवारी 2022ला आणि त्याच्यानंतर 17 मेला GR आला शासनाचा की सगळ्याच ग्रामपंचायतीने तो ठराव करायचा आहे आणि विधवा अनिष्ट प्रथा बंद करायची आहे. मला वाटतं आपल्याकडे झाला असेल तो ठराव. जर झाला नसेल तर आपण तो करायला पाहिजे, कारण 17 मे 2022ला शासनाने सांगितलेलं आहे की आपल्याला हा सगळ्यांनी मिळून ठराव करायचा आहे आणि ज्या विधवा महिला आहेत त्यांना हळदी कुंकू देऊन त्यांचा मान सन्मान सगळ्यांच्या समोर करायचा आहे आणि आपली स्वतःची मानसिकता बदलायची आहे आणि मानसिकता बदलण्यासाठीचे सुद्धा तुम्ही कार्यक्रम घ्यायचे आहेत. तर मी आता 50 गावांमध्ये जाऊन लोकांची मानसिकता या संदर्भामधली बदलण्यासाठी काम केलेलं आहे. माझं यूट्यूब चॅनल आहे vaidehi sawant Yashada म्हणून, त्यामध्ये तुम्ही वेगळे वेगळे माझे व्हिडिओ त्या संदर्भातले बघू शकता. तुम्ही आम्हाला वेळ दिलात, सरपंच महाशयांनी, मॅडमनी आम्हाला इथे सहकार्य केलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. बंद करणे, बंद नाही झालेलं का? एकच बटन असं आहे ना काहीतरी,
हे ते लाईटचं.
असं केल्यावर बंद आहे ना? हां, चल, thank you, भेटूया परत.
vaidehi sawant, आपण आपल्या युनिटसह या ठिकाणी उपस्थित झालात. शासकीय योजना वगैरे त्यांची माहिती आपणा सर्वांना नसते, परंतु या ठिकाणी आपण आमच्या या ग्रामस्थ बंधू भगिनींना माहिती दिली त्याबद्दल
काय झालं?
हे प्रमाणपत्र द्यायचं ना?
तुमच्या लेटर हेडवर नाही आहे.
लेटर पॅड देतो आणि शिक्का
हो,
आता यानंतर
शिक्का मी सही देणार.
सही शिक्का वरती शिक्का, सही, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी कोणाचाही चालेल.
पंचायत सेवाला ना शिक्का सरपंच मॅडमचा ना?
हां, हो, नको नको.
आजच्या तारखेने देऊ, आजच्या तारखेने देऊ का इथे? तारीख टाकावा.